नमस्कार, Shri swami samarth. हा व्हिडिओ तुम्ही आत्ताच बंद केला तर कदाचित Swami कडून येणारं एक उत्तर तुम्ही गमवाल. कारण हा व्हिडिओ फक्त ऐकण्यासाठी नाही, तो तुमच्यासाठीच आला आहे. कदाचित तुम्ही आज हसत असाल, पण मनात खूप प्रश्न असतील. कदाचित कुणालाच न सांगितलेलं दुःख आज तुम्हाला आतून पोखरत असेल. हा व्हिडिओ मनोरंजन नाही, हा आधार आहे. आज इथे Swami तुम्हाला काही सांगायला आले आहेत. थांब, ऐक, घाई नको, कारण जिथे तू संपतोयस तिथून मी सुरू होतो. तुम्ही इथपर्यंत ऐकत बसलात याला योगायोग समजू नका. हा योगायोग नाही, हा Swami ने दिलेला संकेत आहे. आणि जे लोक हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकतात त्यांनाच Swami चं खरं उत्तर मिळतं. तुम्ही आज हा व्हिडिओ ऐकत आहात याचा अर्थ तुमचं मन आज खूप थकलं असणार आहे. काही वेळा आयुष्य एवढं भारी होतं की श्वास घेणं सुद्धा जड वाटायला लागतं. बाहेर जग चालू असतं, लोक हसत असतात, कामं चालू असतात, पण आपल्या आत एक शांत भूकंप सुरू असतो. कुणालाच तो दिसत नाही आणि म्हणूनच तो जास्त वेदनादायक वाटतो. आज मी तुम्हाला काही शिकवायला नाही आलो. आज मी तुमच्याकडे हात धरायला आलो आहे. शांत व्हायला, श्वास घ्यायला आणि मनाला सांगायला की आपण एकटे नाही. कदाचित तुमच्या मनात रोज एकच प्रश्न फिरत असेल, माझ्याच आयुष्यात असं का होतं? मी काय चूक केली? माझ्या प्रयत्नांना फळ कधी मिळणार? देव मला पाहतो का खरंच? आज मी या सगळ्याची उत्तरं थेट देणार नाही, पण तुमच्या मनाला थोडी शांतता देण्यासाठी Swami च्या दरवाजापर्यंत घेऊन जाणार आहे. कारण जिथे सगळ्या आशा संपल्यासारख्या वाटतात तिथून Swami सुरू होतात. ज्या क्षणी आपण आतून म्हणतो आता काहीच उरलं नाही, त्या क्षणी त्यांचं काम सुरू होतं. खूप वर्षापूर्वी एका छोट्याशा गावात एक तरुण राहत होता. तो गरीब नव्हता, पण श्रीमंत सुद्धा नव्हता. तो स्वप्न बघायचा. रात्री छताकडे पाहत नवनवीन योजना करायचा. एक दिवस मी आई बाबांना सुखात ठेवीन, एक दिवस सगळं बदलून टाकीन, असं त्याचं मन म्हणायचं. पण वेळ तशी चालली नाही. नोकरी गेली, घरात चिंता वाढली, मित्र हळूहळू गायब झाले, फोन उचलायचं थांबलं, मेसेज येणं थांबलं आणि त्याचं हसणं हळूहळू विरत गेलं. रोज रात्री उशीवर डोकं ठेवताना एकच आवाज त्याच्या मनात घुमायचा, मी खरंच एवढा अपयशी आहे हो? मी कुणासाठीच काही नाही का? हे प्रश्न सोपे नव्हते. ते रोज त्याच्या छातीत घुसत होते. तो कुणाला सांगू शकत नव्हता, कारण प्रत्येकाकडे स्वतःचे प्रश्न आहेत. एक दिवस तो थकून मंदिरात गेला. काही मागायला नाही, काही सांगायला नाही. तो फक्त बसला, Swami कडे पाहत राहिला आणि हळू आवाजात त्याच्या ओठांवरून एकच वाक्य निघालं, Swami, आज खूप त्रास होतोय हो." त्या वाक्यात त्याच्या आयुष्याची कहाणी होती. त्या देवळात एक वयस्क साधू बसले होते. त्यांनी त्याच्याकडे पाहिलं, पण प्रश्न विचारले नाहीत, उपदेश केला नाही, फक्त जवळ बसायला सांगितलं. काही वेळ दोघं शांत बसले आणि त्या शांततेतच जणू Swami बोलत होते. शेवटी साधू म्हणाले, "दुखायला हरकत नाही हो, पण हार मानायला नाही." त्या वाक्यानं त्याला आतून हलवून टाकलं. तो पहिल्यांदा स्वतःला विचार करू लागला, मी संपलो आहे की फक्त थकलो आहे? संपणं आणि थकणं यात खूप मोठा फरक असतो. आपण थकलो असतो तेव्हा आपल्याला वाटतं आपण हरलो आहोत, पण प्रत्यक्षात आपण फक्त थांबलो असतो श्वास घ्यायला. तो तरुण रोज मंदिरात जाऊ लागला. काही मागायला नाही, फक्त बसायला. कधी Swami समोर, कधी पायऱ्यांवर. आणि हळूहळू त्याच्या मनात एक बदल जाणवायला लागला. त्याची दुःख संपली नाहीत, अडचणी कमी झाल्या नाहीत, पण त्याचा भार हलका वाटायला लागला. तो स्वतःशी म्हणायचा, आजही अडचणी आहेत हो, पण आता त्या मला तोडत नाहीत, त्या मला घडवतात. आणि हेच Swami करतात. ते आपली परिस्थिती लगेच बदलत नाहीत, ते आपल्याला बदलतात आतून. माणूस घडवतात. आणि जेव्हा माणूस घडतो तेव्हा परिस्थिती सुद्धा बदलायला लागते. आज मी तुम्हालाच विचारतो, तुम्ही थकला आहात का? कधी कधी असं वाटतं, बस झालं आता, माझ्यात अजून काही उरलं नाही. जर असं वाटत असेल तर विश्वास ठेवा, तुम्ही एकटे नाहीत. हा व्हिडिओ Swamiनी तुम्हाला इकडे आणलाय, कारण Swami तुमच्याशी आज एकच गोष्ट बोलत आहेत. तू संपलेला नाहीस हो, तू अजून घडतो आहेस. तुमचे अश्रू त्यांना दिसतात, तुमचे न बोललेले शब्द त्यांना ऐकू येतात, तुमच्या मनातली झुंज त्यांना कळते. Swami म्हणजे फक्त मूर्ती नाहीत, Swami म्हणजे अंधारात दिसलेली एक छोटी ज्योत. Swami म्हणजे कोणीतरी अचानक विचारलेला ठीक आहे का? Swami म्हणजे पडल्यानंतर मिळालेला बळाचा हात. ते बोलत नाहीत माणसांसारखे, ते बोलतात अनुभवातून. कधी तुमच्याकडे एखादी संधी पाठवून, कधी एखाद्या व्यक्तीला तुमच्या वाटेवर उभं करून, कधी फक्त तुमचं मन थोडं शांत करून. आज तुमच्या डोळ्यात पाणी असेल तर लाजू नका. ते अश्रू कमजोर नाहीत, ते सांगतात की तुम्ही अजून जिवंत आहात, अजून लढत आहात, अजून Swamiशी जोडलेले आहात. तुम्हाला काही बोलता येत नसेल तरी चालेल, Swamiला शब्दांची गरज नाही, त्यांना मनाची भाषा कळते. आता थोडा वेळ डोळे मिटा, एक खोल श्वास घ्या आणि हळू मनात म्हणा, Swami, माझं ओझं तू वाह.
मला बळ दे, मला शांतता दे. मी पडेन हो, पण मला तुझ्या चरणांपासून दूर जाऊ देऊ नको. हे शब्द फक्त वाक्य नाहीत, ते तुमचं मन हलकं करतात, ते तुम्हाला नव्यानं उभं करतात. लक्षात ठेवा, जिथे आशा संपते तिथे स्वामी सुरू होतात. आणि ज्या दिवशी स्वामी सुरू होतात त्या दिवशी तुमचं आयुष्य हळूहळू बदलायला लागतं. आज नाही, उद्या नाही, पण योग्य वेळी. कारण स्वामींना वेळेची घाई नसते, त्यांना माणूस घडवायचा असतो. आज जर तुम्ही इथपर्यंत ऐकलं असेल तर एक गोष्ट नक्की समजा, स्वामी तुमच्यापासून दूर नाहीत. ते तुमच्या श्वासात आहेत, तुमच्या वेदनेत आहेत, तुमच्या आशेत आहेत. आणि एक दिवस तुम्ही मागे वळून पाहाल तेव्हा तुम्हाला जाणवेल, मी एकटा नव्हतो हो, स्वामी माझ्यासोबत होते. आणि शेवटचा एक विचार तुम्हाला देऊन थांबतो. तुम्ही हारलेले नाहीत हो, तुम्ही तयार होत आहात. आणि स्वामी तयार करणाऱ्यांशी कधीही अर्ध्यावर सोडत नाहीत. ओम स्वामी समर्थाय नमः. श्री स्वामी समर्थ. तुला शरणागत. दुःख हलके कर, मन शांत कर, संकटांना तोंड देण्याची ताकद दे, शरणागताला मार्ग दाखव. ओम स्वामी समर्थाय नमः.